संजय गांधी निराधार, श्रावणबाळ, दिव्यांगन पेन्शन आणि काही ज्या लोकांना राशन मिळत नव्हतं, अन्नधान्य, त्याचे काही लाभार्थी यांच्या पत्र वाटपाच्या कार्यक्रमामध्ये उपस्थित व्यासपीठावर उपस्थित कारखान्याचे संचालक बॉबी माने, राज्य बँकेचे माजी चेअरमन विद्यमान संचालक राजेंद्र जाधव, कृषी संघाचे संचालक माननीय वाडकर गुरुजी, उपस्थित माझे माजी नगरसेविका मोकाशे काकी, बेलोरे बुद्रुकचे आमचे सहकारी दिलीप पाटील, राज्य बँक संचालक रणजितसिंह पाटील, भारतीय जनता पार्टीचे जिल्हा सरचिटणीस विवेक कुलकर्णी, संचालक सतीश पाटील, संजय गांधी निराधार समितीचे सदस्य अमर चौगुले, अरुण गुरव, रंदेवाडीचे सरपंच राहुल खोत आणि मला काही विशेष ज्या लोकांनी पाठपुरावा केला त्यांचा आज इथं उल्लेख करायचा आहे. सुदर्शन मजले असतील, सागर मोहिते, दिलीप पाटील साहेब, अमोल शिवई, पृथ्वीराज उन्हाळे, राजेंद्र कांबळे, प्रदीप खोत, सचिन मोकाशे, संभाजी संगपाळ, विकी मगदूम, हिदायत नायकोडी, मदारे सर. मला संजय गांधीच्या कामासाठी या लोकांनी विशिष्ट पाठपुरावा केला आहे आणि जुन्या काळामध्ये दूरदर्शनवर एक सिरियल होतं विक्रम आणि बेताल, तर लोकांची कामं करण्यासाठी हे सगळे अकरा लोक वेताल सकं माझ्या पाठीवर होते, यांचं मला आवर्जून अभिनंदन करायचं आहे. आलेल्या सगळ्या लाभार्थी, माता भगिनी, युवक, ज्येष्ठ आणि आमचे सर्व कार्यकर्ते, सर्वप्रथम आज आपले समिती सदस्य असतील आणि आमचे सर्व कार्यकर्ते, काही लोकांची नावं राहून गेली असतील, अक्षय गस्ती असतील, स्वप्नील शिंगाडे असतील, हिदायत, हे अशी काही नावं राहून गेली असतील, या सगळ्या कार्यकर्त्यांनी, या सर्व संचालकांनी, या सगळ्यांनी, युवराज पसारे असतील, या सगळ्यांनी जोमानी कामं केलेली आहेत. दोन हजार बावीसला आपलं सरकार आल्यानंतर आतापर्यंत तुम्ही जर संजय गांधी निराधारचे सदस्यांनी जे कामं केली तेव्हा कमिटी नव्हती, पण आतापर्यंत त्यांनी मगाशी सांगितलं की फेब्रुवारी तेवीस फेब्रुवारीच्या मीटिंगमध्ये नव्वद प्रस्ताव आपण करून आणले, त्याच्या आधीच्या मीटिंगमध्ये किती शेहेचाळीस प्रस्ताव करून आणले आणि टोटल मला आकडा आपल्याला सांगायचं आहे की दोन हजार बावीस जुलैपासून जी मीटिंग सुरू झाली त्या मीटिंगपासून ते आत्तापर्यंत आपण हजार बहात्तर लाभार्थ्यांना कागल मतदारसंघ, कागल तालुक्यामध्ये संजय गांधी श्रावणबाळ हे लाभ दिले. मी आवर्जून एक गोष्टीचा उल्लेख करतो. आज तुम्ही बघा, विकीचं भाषण झालं, प्रदीपचं भाषण झालं, भाषणं फक्त दोघांनी केली, पण हे प्रतीक आहेत की आपली एक जनरेशन नेक्स्ट, आपले कार्यकर्ते ज्यांना भाषण करता येत नव्हतं, बरोबर, ते आता मोठ्या प्रमाणामध्ये भाषणं करतायत. पण ते भाषण का करू शकतात? कारण काही लोकांचं फक्त वक्तृत्व असतं, कर्तृत्व काही नसतं. आज मला अभिमान वाटतो की कर्तृत्व करणारी पोरं पण आता वक्तृत्वमध्ये यायला लागले, त्यांचं वक्तृत्व वाढले कारण त्यांनी काम केले, त्यांचं काम बोलतंय. त्यांना भाषणामध्ये ते भाषण फक्त दोघांनी केलं. आता मी भाषणं करायला दिली असती तर मला वाटतं पत्र तुम्हाला सकाळीच मिळाली असती. एवढी आता मुलं तयार झाली आहेत, बरोबर, एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये भाषणं होतात, का काम केले, या सगळ्या लोकांनी खाली काम केले. आणि कशासाठी केले की लोकांपर्यंत जाणं, तळाघरात घरात जाणं, त्यांची कामं करणं, त्यांचे पत्र गोळा करणं. आता व्यासपीठावर दिलीप पाटील आहेत, तो तलाठी कसा ऐकत नाही, सर्कल कसा ऐकत नाही. मला वाटतं आतोऱ्यातला माझा एक असा दिवस जात नाही जेव्हा सर्कलला मी फोन केला नाही. पण कोणासाठी? दिलीप पाटील माझ्याकडे, म्हणजे दिलीप पाटलांचं नाव जेव्हा घेतो सगळ्यांचं मी उल्लेख करतो. दिलीप पाटील कधी माझ्याकडे येऊन म्हणत नाहीत की माझं सात बाऱ्याचं काम राहिले, म्हणजे ना काय हरकत नाही त्या विषयाचं, पण वैयक्तिक सगळ्या सामान्य माणसांच्या कामासाठी त्यांचा पाठपुरावा असतो. तसंच आपल्या इथं सचिन मोकाशी असतील, सब ही सगळी पोरं आज लोकांच्या कामामध्ये इतकं गुंतून काम करायला लागलेत. आणि आलेल्या सगळे लाभार्थींना मी सांगतो की जे काय त्यांनी काम केले, आता ते स्वतः बोलतात, अभिमानाने बोलतात की आम्ही एक रुपये न घेता काम केले. असं किती नेते आहेत जे असं व्यासपीठावरून असं भाषण करू शकतात की माझ्या कार्यकर्त्यांनी एक रुपयाचा भ्रष्टाचार केला नाहीये, असं म्हणणारा राज्यामध्ये मी एक नेता असेल याचा मला सार्थ अभिमान आहे की असे कार्यकर्ते मला लाभलेत. आणि या कार्यकर्त्यांच्या संघटन आणि व्यवस्थापनाच्या ताकदीवर आपण आता ज्या राम मंदिरमध्ये कार्यक्रम घेतोय, प्रभू श्री रामचंद्रांना आपण फक्त एक देव म्हणून न बघता एक उत्तम राजे होते, त्यांचाच आदर्श घेऊन हिंदवी स्वराज्य संस्थापक छत्रपती शिवाजी महाराजांनी राज्य केलं, तेच आदर्श घेऊन राष्ट्रीय छत्रपती शाहू महाराजांनी राज्य केलं. आणि हेच मला म्हणायचं आहे की जज आणि आज ही सगळी पोरं आहेत, हे मी त्यांना स्पष्टपणे सांगतो, आज तुम्ही खरं म्हटलं तर येत्या काळामध्ये जे आपल्याला प काम करणार आहे, जे लोकप्रतिनिधीमधून मला काम करायचं आहे, ही संधी मी या वानर सेनाच्या ताकदीवरच घेणार आहे, हे मी अभिमानाने सांगतो.
सगळे लाभार्थ्यांना मी सांगतो की याच्या आधी काय कारभार असायचा ज्याचा उल्लेख विकीनी केला, मला त्यात जायचं नाही. आत्ता दोन हजार बावीस पासून आज बघा, मी स्वतःला मी म्हणत नाही, आमच्याकडे कुठलं संविधानिक पद नाही, कारण मी नाही आहे, समरजीत घाटगे एकटा नाही, हे सगळी टीम आहे, हे संघटन आहे. आमच्याकडे एकही संविधानिक आज पद नाही. पण पद नसताना जर मी दोन वर्षामध्ये हजारच्या वर लाभार्थ्यांना लाभचं काम देऊ शकतो, करून आणू शकतो कार्यकर्त्यांच्या ताकदीवर, तर मी माझ्या सगळ्या माता भगिनींना म्हणतो की मला आणि आम्हाला एक पाच वर्ष म्हणून आपलं लोकप्रतिनिधी म्हणून आम्हाला सगळ्यांना लोकसेवक म्हणून आपली सेवा करायची एक संधी मिळावी. सत्ता वैयक्तिक पद नसून जर माझे कार्यकर्ते एवढं करू शकतात तर लोकप्रतिनिधी म्हणून आपण सगळ्यांनी मला आशीर्वाद दिला, मला संधी दिली. मी तर असं म्हणणार नाही मी निवडून आलोच, कारण भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी संविधानमध्ये सगळ्यांना मत एक मताचा अधिकार दिला आणि ते आपण सगळ्यांनी मला संधी दिली तर मोठ्या प्रमाणामध्ये आपण लोकांसाठी कामं करू शकतो, मोठ्या प्रमाणात ह्याच्यापेक्षा दहा पटीने कामं करू शकतो, बरोबर. आता कसं आहे, माझ्या नावामध्ये सिंह हा शब्द आहे, पण तुम्ही जर मला आशीर्वाद दिला आणि मला तीन सिंह मिळाले माझ्या पदावर तर मी आणि जोमाने काम करू शकेल. ते तीन सिंह आणि एक सिंह आणि हे सगळे माझे आणि सगळे सिंह, म्हणजे किती कामं आपण करू शकतो. तर मी तुमच्याकडून तुम्ही जर संधी दिली तर सिंह नाव आहेच माझ्यामध्ये, पण तीन सिंह जर मला मिळाले, संविधानचा सत्यमेव जयते मला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं चिन्ह मिळालं, तर मी आणि जोमाने आपल्यासाठी माझी सगळी लोकं काम करू शकतात. आपण लक्षात ठेवा, हे कुठलंही काम करताना मी माझ्या कार्यकर्त्यांना सांगितलं की लोकांच्या घरात जावा. ठीक आहे, प्रदीपनी काही गोष्टी सांगितल्या, ठीक आहे. हे बघा, ज्या लोकांना ते काम करायचं, हे बघा राजकारणामध्ये प्रदीप आपण कुठे राजकारणामध्ये जेव्हा आपण काम करतो तेव्हा अशा गोष्टी होत राहतात, बरोबर. आता मी बघ सगळं नीलकंठ झालोय बघ, दिसत नाही फक्त. हा नीलकंठ व्हायच्या समितीचा संस्थापक अध्यक्ष जर जिल्ह्यात कोण असेल तर मी असेल. हा ह्याच्या पलीकडे मी काही बोलू शकत नाही, पण झालोय ना नीलकंठ. आपल्याला हे विष प्यायचं असते. आता जो काही त्रास होतो तुला असेल, मला असेल, राजकीय ही गोष्टी असतील, पण मी तुम्हाला सांगू, हे सगळं नीलकंठ झाल्यानंतर आपण जेव्हा लोकांच्या चेहऱ्यावर या माता भगिनीचं समाधान बघतो, हे सगळं असं हजार विष प्याला या लोकांच्या समाधानासाठी चालेल. हे कमवलंय आपण, या लोकांचा विश्वास. याच्यातले एक लाभार्थी म्हणू शकत नाही की मला राजे गटाच्या भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांनी दहा वेळा आपल्या घरात बोलवलं, याच्यातला कोणाला सभेला कधी आपण हट्ट धरलाय? बरोबर. आज लोक बरोबर आज लोक स्वतःच्या खुशीने इथं पत्र घ्यायला येतात. आपण बोललो का तुम्ही आला नाही तर तुम्हाला पेन्शन मिळणार नाही? मनापासून आलेत. शंभर सव्वाशे लोक मनापासून येतात. समरजी घाटगेचा जादू नाही, तुम्ही केलेल्या कार्यकर्त्याचं कर्तृत्व तुमच्या समोर आहे. तुमच्यावर कॉन्फिडन्स ठेवा. कोण काय बोलतं राजकारणात चालू राहतं, पण आपण काय करणार? म्हणून मी आज सगळ्या कार्यकर्त्यांना काय सांगतो, असंच लोकांच्या सुखादुःखात राहावा. लोकांची कामं किती होतात त्याच्यापेक्षा त्यांच्या सुखादुःखात तुम्ही राहिला, लोकांचा आशीर्वाद शंभर टक्के तुमच्या पाठीशी राहतो. स्वर्गीय राजेसाहेबांनी पण तेच काम केलं. राजेसाहेबांच्या काळापासून जे संघटन त्यांनी केलं, आज सकाळी पण भारतीय जनता पार्टीच्या मी संघटनचा उल्लेख केला, व्यवस्थापन, संघटन या गोष्टीला ताकद द्या. जसं राजेसाहेबांनी लोकांना तयार केलं, मी राजकारणात नसून सुद्धा मला ट्रेन केलं, तसंच मी खाली तुम्हा लोकांना तयार करायला लागलोय लोकांच्या सेवेमध्ये. आणि त्यासाठी आज हे सगळं काम करताना आपण याच्यामध्ये आमचा आहे का विरोधक आहे आम्ही बघत नाही. आता समरजित सिंह आपल्या दारीमध्ये जातीचे दाखलेचं पण आपण कार्यक्रम करतो. मी तुम्हाला आवर्जून सांगतो की मधी दावणे गल्लीमध्ये एक कार्यक्रम झाला होता, दावणे गल्लीत ना, तो मधी समरजित सिंह आपल्या दारीचा एक दौरा करून उमेश सावंत, हा सॉरी महात्मा फुले बसा सॉरी, तिथं कार्यक्रम झाला. आता जातीचा दाखला सगळ्यांना माहिती आहे, जातीच्या दाखल्याला नंतर एजंटगिरी किती वाढते, दहा दहा पंधरा पंधरा वीस हजार रुपये लोक ऍडमिशनच्या वेळा घेतात. त्याच्यामध्ये एक मी त्या व्यक्तीचं नाव घेत नाही, माझ्यासमोर बसले होते, आडनाव हेगडे होतं, त्याच्या घरामध्ये सात जातीचे दाखले रमेश कांबळे सरांनी सगळ्यांनी मिळून सात जातीचे दाखले त्याच्या घरामध्ये पोचले होते. म्हणजे त्याचं एक लाख चाळीस हजार रुपये आम्ही वाचवले. आणि मी तुम्हाला त्या माणसाचं वैशिष्ट्य सांगू, त्यांचं मी नाव घेतलं, समोर बसले होते. या माणसांचं वैशिष्ट्य असं आहे की दोन हजार एकोणीसला या माणसांनी मला मतदान केलं नव्हतं, तरीही आम्ही माझ्या कार्यकर्त्यांनी त्यांचं काम केलं. का सांगू? कारण लोकप्रतिनिधी फक्त ज्यांनी मतदान केलं त्यांचा प्रतिनिधी नसतो, ज्यांनी मतदान नाही केलं तो त्यांचा पण लोकप्रतिनिधी असतो. हे आवर्जून इथं उल्लेख केला पाहिजे. आधी बघा, आपल्याला अंगठा लावा लागायचा. मागच्या भारतीय जनता सरकारमध्ये मी ते अंगठाची सिस्टम बंद केली, कारण बऱ्याच वयस्कर लोकांचा अंगठा लागत नाही, बरोबर. नंतर मी म्हटलं की डायरेक्ट बँकेमध्ये खातं वर्ग करा, पैसे वर्ग करा, ती प्रक्रिया सुरू झाली. आधी पेन्शन सहाशे रुपये होतं, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब असताना ती सहाशेची पेन्शन हजार रुपये झाली आणि हजारची पेन्शन आता पंधराशे रुपये झाली, ज्याचा उल्लेख अरुण गुरवनी केला आणि छोटूनी पण मला तो विषय सांगितलाय की आता बऱ्याच लोकांचं एकवीस हजार दाखलेचं आठ अडचण व्हायला लागली आहे, ते पन्नास हजार करायचा प्रस्ताव आपलं महाराष्ट्र शासन विचार करते आणि येत्या काळामध्ये शंभर टक्के एकवीस हजारचं आठ पन्नास हजार करायचं नियोजन महाराष्ट्र शासन शंभर टक्के करेल. तर या सरकारने जे जे शब्द दिले हे सगळे शब्द पाळले. आता शेवटचा तो पन्नास हजारचा हप्ता पण आपल्या जिल्ह्यामध्ये चौदा हजार आठशे लाभार्थी पेंडिंग होते, त्या सगळ्यांना पण पन्नास पन्नास हजार रुपये त्यांच्या खात्यावर वर्ग झालेले आहेत. बरोबर, हे सगळ्यात महत्त्वाचं ज्याचं आपण सगळ्यांनी आंदोलन केलं आणि त्यामुळे ह्या सगळ्या लाभार्थ्यांना सांगतो, राजे बँकेमध्ये खातं उघडा, तुम्हाला डायरेक्ट पासबुक आम्ही देतो आणि राजे बँकेच्या पिग्मी एजंटतर्फे तुम्हाला घरपोच पेन्शन द्यायची सोय करणार. पंधराशे रुपयाचं शून्य बॅलन्सचं अकाउंट राजे बँके संचालक इथं आहेत, कुठलंही चार्जेस लावायचे नाहीत. आणि एक सगळ्यात महत्त्वाचं माझ्या सगळ्या माता भगिनींना मला विनंती आहे, लाभार्थ्यांना माझी विनंती आहे, पासबुक जे तुमच्या हातात आहे तुमच्या हातात ठेवा, कोणाला पासबुक देऊ नका. बरोबर, तुमचं पासबुक आहे, आम्ही तुम्हाला शासनाचं लाभ पोचून तुमच्यावर कुठलंही उपकार आम्ही केलं नाही आहे. हे आमच्या सगळ्या रा-, राष्ट्रीय छत्रपती शाहू महाराज जन्मभूमीमधले आम्ही सगळे मावळे आहोत. हे आमचं तुमचं काम करण्याचं राजधर्म आणि आमचं कर्तव्य आहे, ते कर्तव्य आम्ही निभवणार. आणि अशा माणसाला आपण एक संधी द्यावी आणि या हेतूने आपण काम करतोय. आणि याच्या पुढे पण मी जाऊन सांगतो, आता संजय गांधीच्या बाबतीत राज्याचे पैसे कलेक्टर ऑफिसला येतात, कलेक्टर ऑफिसवरून प-, पैसे तहसील कार्यालयात येतात, तहसील कार्यालयामधून नंतर खात्यात जातात. मी एक पत्र लिहिले मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्री साहेब महोदयांना की जसं मोदीजींनी एक बटन दाबलं तर प्रधानमंत्री किसान सन्मान निधी दोन हजार रुपयाचा हप्ता डायरेक्ट केंद्रातून राज्यात आणि राज्याचं नमो योजनेचे दोन हजार रुपये डायरेक्ट राज्यातून खातेदारांच्या खात्यावर येतं. तसं आता पत्र लिहिले आणि शासन आता पुढच्या काळामध्ये एक नियोजन करणार आहे की आता राज्य कलेक्टर ऑफिस ते तहसील कार्यालय ते लाभार्थी करायचं नाही, डायरेक्ट राज्याकडून लाभार्थ्यांच्या खात्यामध्ये एका झटक्यात पैसे येणार, झ-, झटक्यात. आणि त्याच्यामुळं आपण सगळ्यांचा आशीर्वाद आम्हाला मिळत राहो. आणि आपल्या लोकांनी हे सगळे कार्यकर्ते आहेत हे प्रचंड झटलेत, प्रचंड त्यांनी काम केले, अडचणी त्यांना आल्या, प्रत्येक अधिकारी लोकांवर भांडण काढत सगळ्यांनी केले, कारण त्यांच्या डोळ्यासमोर एकच उद्दिष्ट आहे की आपल्याला या मतदारसंघामध्ये पारदर्शक कारभार काय आहे, भारतीय जनता पार्टीचा कारभार काय आहे आणि कामं युवक कशी करू शकतात हे सिद्ध करण्याचं त्यांच्यामध्ये जिद्द आहे. आणि माझ्यावर एवढं प्रेम आहे की माझ्या प्रेमापोटी राजेंचं नाव घराघरात पोचायला पाहिजे, त्याच्यामुळं ही लोकं झटायला लागलेत. सगळ्या लाभार्थ्यांना माझी विनंती की समरजित घाटगे आणि आमचे सगळे कार्यकर्ते खंबीरपणे आपल्या पाठीशी आहेत. कधीही काय अडचण असली तर आम्ही आहोत. म्हणजे समरजित घाटगेला वैयक्तिक भेटलं नाही भेटलं, इकडं बसलेला प्रत्येक माझा कार्यकर्ते समरजित घाटगेच आहे.
त्याला भेटलं तरी तो तुमचा काम करणार, आपलं वैयक्तिक काम मागे ठेवून ते काम करणार. कारण येत्या काळामध्ये असंच कामं आपल्याला करायचं आहे. आपल्या लोकांचा असंच आशीर्वाद आमच्या पाठीशी राहू दे. आपला लोक लोकप्रतिनिधीमधून येत्या काळामध्ये काम करायची संधी आपण सगळ्यांनी द्यावी. आणि येत्या सात तारखेला शेवटची मिटिंग आचारसंहितेच्या आधी नियोजन आहे, त्याच्यामध्ये जेवढे काय प्रस्ताव आहेत ते आपण पूर्ण करायचा प्रयत्न करू आणि त्या अनुषंगाने आपण सगळे आलात. आपलं सगळ्या कार्यकर्त्यांचं, सगळ्या लाभार्थ्यांचं मी मनापासून आभार व्यक्त करतो. ज्या ज्या लाभार्थ्यांनी माझा सत्कार केला त्यांचाही मी आभार व्यक्त करतो. आणि असाच आपला आशीर्वाद आमच्या कुटुंबावर, आमच्या कार्यकर्त्यावर राहो आणि आम्हाला दहा हत्तीचं मिळेल हे निश्चित. आणि असंच आम्ही येत्या काळामध्ये आपलं काम करत राहू अशी अपेक्षा आणि विश्वास आणि आत्मविश्वास व्यक्त करून मी आपली रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.